ओम वृक्षाय नमा, ओम वृक्षाय नमा. श्री मस्के मुस्के साहेब, राहणार हिप्परसोगा, तालुका औसा, जिल्हा लातूर. या ठिकाणी इन सेतू पद्धतीने गावठी कोया टाकून आपण अ, रोप तयार केलेलं आहे आणि आज या ठिकाणी आपण त्याचं केशरमध्ये रूपांतर करत आहोत. हे आपण कांडीची कांडी आपण पाहू शकता, असे हे स्ट्रॉंग कांडी वापरलेली आहे आणि दोन झाडाचं झाड करून ते आता ग्राफ्टिंग करत आहेत. त्यांनी पाचर घेतलेली आहे, आतून थोडं त्याची त्वचा काढत आहेत. आता पाहू शकता या ठिकाणी त्यांनी कांडीची निवड केली आहे. कांडीचा चॉप कसा घेत आहे ते पहा. दोन स्ट्रोकमध्येच ते कलम तयार करत आहेत. आता या ठिकाणी त्यांनी पाचर तयार केली, पाचर बसवलेली आहे. श्री साळुंके हे यांच्या माध्यमातून हे काम चालू आहे कलमीकरणाचं. पिंपरी राजा औरंगाबाद भागातील हे कर्मचारी असून या ठिकाणी पाहू शकता मालक अ, श्री मुस्के साहेब आहेत. त्यांनी या अगोदर पण रोपाची बाग तयार केलेली आहे आणि मागील दोन तीन वर्षापासून त्यांची आमची चर्चा चालू असून यावर्षी हा इन सेतूचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि या ठिकाणी चौदा बाय सात फुटावर आपण हा आता बाग तयार केलेला आहे. चार कर्मचारी आज या ठिकाणी काम करत आहेत. ओम वृक्षाय नमा, ओम वृक्षाय नमा.